तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो।
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो आपला जो व्हिडिओ आहे तो आपण अलाइट मोशन ॲपवर एडिट केलेला, एकदम भारी एडिटिंग झालेलाच आहे. व्हिडिओ तुम्हाला पुढे बघा मिळणारच आहे. त्यासाठी व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. सोबत या व्हिडिओ ह्या व्हिडिओमध्ये आपण जे मटेरियल वापरलेलं आहे ते सर्व मटेरियल आपल्या वेबसाईटवरती मिळणार आहे. वेबसाईट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, एक वेळ जाऊन नक्की बघा. जर मित्रांनो तुम्हाला आपले मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर त्यामध्ये आपण एक व्हिडिओ बनवला आहे, व्हिडिओची जी लिंक आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. चला आता मित्रांनो जरा वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओचा डेमो बघूया आणि एडिटिंग कसं करायचं हे मोबाईलच्या स्क्रीन जाऊन शिकूया.
हो रागानं का तू अशी लाल लाल झाली, तू होतेस बावरी, सच्चा प्यार तुझा मी, तुझा कृष्णा सावळा ग मी, कृष्णा सावळा ग मी.
You're a superhero.
Okay तर मित्रांनो आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहोत. आल्याच्यानंतर इथून आपले जे अलाइट मोशन ॲप आहे तो ओपन करून घ्यायचं आहे. मी तुम्हाला शेक इफेक्ट आणि आपले जे बिटमार्क सॉन्ग हे आपल्या स्क्रीनवरती सॉरी आपल्या वेबसाईटवरती दिलेलं आहे ते जाऊन तुम्ही इनपुट करून घ्यायचं आहे आणि सोबत मटेरियलसुद्धा दिलेलं आहे ते पण डाउनलोड करून घ्या. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं, आपल्या सुरुवातीला इथून बिटमार्क सॉन्ग जे आहे इथून ओपन करून घ्यायचं. मित्रांनो व्हिडिओ एकदम विषय हार्ड झालेलाच आहे. मी तुम्हाला सर्व आपण जे आहे ते एकदम साधन सोपं करून दिलेलं आहे, काही तुम्हाला असे अडचण करून दिलेलं नाही या व्हिडिओमध्ये. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे आणि व्हिडिओला अजून लाईक केलं नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला मित्रांनो डाव्या साईडला जे आहे इथे तुम्हाला डोळे दिसत आहेत, फोटो जे डो हाईड केलेले आहेत बघू शकता. हे सर्व तुम्हाला एक एक करून अशा प्रकारे जे आहे ऑन करून घ्यायचं आहे, मगच तुम्हाला आपली एडिटिंग जे आहे समजणार आहे. तर बघू शकता ग्रुप वन एक खाली तुम्हाला तळामध्ये दिसत आहे सॉन्गच्या वरती, त्यावेळी तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं मित्रांनो एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे, परत एकदा टॅप करून घ्यायचं. टॅप करून घेतल्याच्यानंतर तिने एक टेक्स्ट दिलेला आहे, त्या टेक्स्टवरती क्लिक करून इथं मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे की परत एडिट टेक्स्टमध्ये जायचं आहे आणि इथे मित्रांनो एक बाण दिसत आहे कोपऱ्यामध्ये, त्यावर तुम्हाला क्लिक करून इथं व्ह्यूज ऑल फॉन्ट करायचं आहे. तुम्हाला जर कोणता दुसरा फॉन्ट ॲड करायचा असेल तुम्ही तुमच्या ॲड करून घ्यायचा आहे. त्याच लगेच मित्रांनो अठरा पिक्सल आठ त्या साईडला मित्रांनो जे आहे इथं कलरचे एक आयकॉन आहे, त्या कलरच्या आयकॉनवरती क्लिक करून तुम्हाला जर कलर चेंज करायचा असेल तर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार कलर जे आहे इथे चेंज करून घ्यायचं आहे. त्यानंतर ओकेवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर समजा मी ह्याच्यामध्ये जर हा इथून ब्लॅक अँड व्हाईट म्हणजे दगडी कलर सिलेक्ट करून घेतल्याच्या नंतर इथं ओकेवरती क्लिक करायचं. त्यानंतर खाली मित्रांनो परत इथे इफेक्ट्समध्ये जायचं आहे, परत इथं ग्लोमध्ये जायचं आहे तुम्हाला आणि इथं परत इथं कलरमध्ये जायचं आहे आणि तोच कलर इथं तुम्हाला परत जायचं सिलेक्ट करून घ्यायचा आहे. म्हणजे तुम्हाला शाडूला जो कलर आहे तो इथे व्यवस्थित मॅच होऊन जाईल. त्यानंतर ग्रुप अँड मास्क कोण दिसत आहे परत खाली तीन नंबरला, त्यात तुम्हाला क्लिक करायचं आहे. परत एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे आणि तुम्हाला सुरुवातीला फोटो दिसत आहे, फोटो ती क्लिक करून इथं कलर अँड फिल्ममध्ये जायचं आहे. परत मित्रांनो आपल्या फोटो ते क्लिक करून तुमचा जो काही फोटो असेल तो फोटो ते ॲड करून घ्यायचा आहे. तर समजा बघू शकता हे जे मी हा फोटो ॲड करून घेतला तिथं ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे, प्लसवरती क्लिक करून द्यायचं आहे आणि इथून व्यवस्थित अशा प्रकारचे सेट करून थोडंसं बॅक यायचं आहे. तर एक एक करून अशा वेळी बॅक आल्याच्यानंतर तर बघू शकता आपला जो व्हिडिओ आहे तो अशा प्रकारे दिसणार आहे काहीसा. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की पूर्ण सुरुवातीला यायचं आहे, प्लस ती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्यानंतर ही जी लेअर आहे ही लेअर तुम्हाला मित्रांनो जे करेक्ट म्हणजे आपलं जो पण सुरुवातीला ठोकळा आहे ते संपत नाही, म्हणजे सोळा पॉईंट सोळा सेकंद सोळा पॉईंट सहा सेकंदामुळे ही जी लेअर आहे तिथून अशा वेळी वाढवत आणायची आहे. परत मित्रांनो ही जी लेअर आहे ती पूर्ण तुम्हाला खाली तळामध्ये सॉंगच्या वरती आणून ठेवायची आहे. परत थोडंसं बॅक यायचं आहे आणि शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. शेक इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर बघू शकता इथे फोटो एक आहे, त्या फोटोवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. लास्टला फोटो येतो, त्यानंतर इथे इफेक्ट्समध्ये जायचं आहे. हिचा इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचा आणि थोडंसं बॅक येऊन परत आपल्या बिटमॉसामध्ये यायचं आहे. बिटमॉसामध्ये आल्याच्यानंतर त्याने SK Creation दिसत आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करून सॉरी एक लास्टचा फोटो आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याने इफेक्ट्समध्ये जाऊन तीन डॉटवरती क्लिक करून हा हा जो इफेक्ट आहे इथून अशा प्रकारे पेस्ट करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर सॉरी ब्लेंडिंग आणि ऑपेसिटीमध्ये जाऊन ब्राईटनेस जो आहे तो पन्नास ठेवून द्यायचा आहे. पन्नास ठेवून दिल्याच्यानंतर परत तुम्हाला काय करायचं आहे की जिथं आपल्या मित्रांनो आपले जे लेअर संपतात तिथे यायचं आहे. म्हणजे सोळा पॉईंट सात सेकंदजवळ आल्याच्यानंतर प्लस ती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्यानंतर परत आपण जो बॅकग्राऊंडला फोटो वापरला आहे तोच फोटो जो वापरायचा आहे आणि ही जी लेअर आहे ती एकवीस पॉईंट सतरा सेकंदामध्ये वाढवून घ्या अशा प्रकारे घ्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, हा जो ग्रुप आहे ह्या ग्रुपच्या खाली हा जो फोटो आहे आपला अशा प्रकारे आणून ठेवायचा आहे. म्हणजे आपला ग्रुप जो आहे तो अशा प्रकारे वरून खाली फोटो येतो आणि अशा प्रकारे दुसरा फोटो जो आहे तो येथ्याला दिसून जाईल. त्यानंतर मग तुम्हाला परत थोडंसं बॅक यायचं आहे, आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. परत एक नंबर जो फोटो आहे त्या तुम्हाला क्लिक करून इथे इफेक्ट्समध्ये जायचं आहे, ह्याचा इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचा आहे आणि थोडंसं बॅक येऊन परत आपल्या बिटमॉसामध्ये यायचं आहे. बिटमॉसामध्ये आल्याच्यानंतर आता जो आपण फोटो ॲड केलेला आहे त्यावरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जाऊन याला हा जो इफेक्ट आहे तो पेस्ट करून अशा प्रकारे घ्यायचा आहे. म्हणजे सुरुवातीला आपला जो इफेक्ट होतो अशा प्रकारे होईल आणि त्यानंतर मित्रांनो जो वरून खाली फोटो येत आहे रेक्टँगल म्हणजे सर्कल येत आहे त्या पद्धतीने आपला जो फोटो आहे पाठीमागचा तो ब्लॅक म्हणून अशा प्रकारे जाईल. तर बघू शकता अशा गेल्याच्यानंतर परत तुम्हाला काय करायचं, आपल्या फोटोवरती क्लिक करायचं आहे, ते ब्लेंडिंग अँड ऑपेसिटीमध्ये जायचं आहे.
सतरा पॉईंट अठ्ठावीस सेकंद जवळ यायचं, जिथं बीट आहे तिथं तिथं आल्याच्यानंतर तुम्हाला इथे एक की द्यायची आहे. बघू शकता डाव्या साईडला आहे बाणच्या खाली. दिल्याच्यानंतर परत एकदम लास्टला जायचं आहे, परत एक तुम्हाला की द्यायची आहे. आणि मित्रांनो हा जो आहे इथून सदतीस ते पस्तीसच्या दरम्यान अशा वेळेवर ब्राईटनेस ऑन ठेवायचा आहे. मी आपल्याला जसं जसं मित्र फोटो खाली येईल त्या पद्धतीने आपला ब्राईटनेस जो आहे तो पाठीमागे फोटो कमी होईल आणि वरचा फोटो जो आहे तो अशा प्रकारे उठून दिसणार आहे. परत तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर परत मित्रांनो तुम्हाला जे ग्रुप अँड मास्क म्हणून दिसत आहे त्या तुम्हाला क्लिक करून इथे एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. परत खाली तुम्हाला फोटो दिसत आहे, बघू शकता एक लोगो दिला आहे, त्या लोगोवरती क्लिक करून इथे कलर अँड फिलमध्ये जायचं आहे. परत इथे इमेजवरती क्लिक करून तुमचा जो काही एक इमेज असेल तो इमेज अशा प्रकारे ॲड करून घ्यायचा आहे आणि अशा व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे. तर मी तो ऑलरेडी माझा व्यवस्थित सेट झालेलाच आहे, तुम्ही जो तुमच्या ह्याच्यानुसार सेट करून घ्या व्यवस्थितरित्या. तर बघू शकता अशा प्रकारे आपला जो व्हिडिओ आहे तो दिसणार आहे, एकदम विशाल दिसणार आहे. त्यानंतर प्लस इथे क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. जो आता आपण रेक्टँगलमध्ये आत फोटो म्हणजे आपण सर्कलमध्ये जो आत फोटो सेट केलेला आहे तोच फोटो इथे बाहेर घ्यायचा आहे आणि ती जी लेअर आहे ती पुढच्या बीट पण वाढवून तीन डॉट ती क्लिक करून ते फिल कॉम्पोजिशन एरिया करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो जे आहे ते व्यवस्थित फोटो जे एक एक करून आपले जे आहेत इथून सेट करून घ्यायचे. एकदम खतरनाक आपला व्हिडिओ जो आहे तो होणार आहे. त्यासाठी व्हिडिओला अजून लाईक केला नसेल तर कोणी कोणी लाईक केलं नसेल ते प्रत्येकाने लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर बघू शकता लास्ट फोटो ॲड करून घेतल्याच्यानंतर तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आहे. परत आपल्याला शेक इफेक्टमध्ये यायचं आहे आणि दोन नंबरचा जो फोटो आहे त्यावरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जायचं आहे. इफेक्ट जर तुम्हाला कॉपी करायचा आहे थोडं बॅक घेऊन परत आपले जायचं बिटमासामध्ये यायचं आहे. बिटमासामध्ये आल्याच्यानंतर आता जेवढे आपण फोटो ॲड केलेले आहेत मित्रांनो या सर्व फोटोना हा जो इफेक्ट आहे इथून एक एक करून अशा प्रकारचे तो पेस्ट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता चारी पण फोटो मी इफेक्ट जो आहे इथून पेस्ट करून घेतलेला आहे. त्यानंतर मग काय करायचं थोडंसं बॅक यायचं आहे आणि यायचं आहे मित्रांनो करेक्ट तुम्हाला एकवीस पॉईंट सतरा सेकंदजवळ एकवीस पॉईंट सतरा सेकंदजवळ आल्याच्यानंतर तुम्हाला दोन सेकंद एक ओव्हरले व्हिडिओ दिलेला आहे. इथे मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्यानंतर तुम्हाला जो दोन सेकंदचा व्हिडिओ दिला तो व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. एक्स्ट्रा पार्ट जो कट करून इथे ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीमध्ये जायचं आहे. लाईटरवरती क्लिक करून याला स्क्रीन करून घ्यायचं आहे. परत इथे लेअरचं ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करून ते कॉपी लेअर करून घ्यायची आहे आणि पुढच्या बीटचं जाऊन अशा वेळी मित्रांनो थोडासा पार्ट कट करायचा आहे आणि परत इथून पुढे जी लेअर आहे इथून पेस्ट करून अशा प्रकारे घ्यायचं आहे. बघू शकता परत इथं एक्स्ट्रा पार्ट कट करायचा, जिथं मित्रांनो पार्ट कट करावा लागतो तिथं अवश्य पार्ट करून कट करून ठेवायचं घ्यायचं आहे. त्यानंतर पूर्ण सुरुवातीला यायचं आहे. प्लस ते क्लिक करून मीडियामध्ये जाऊन तुमचा इन्स्टा यूट्यूबचा जो काही लोगो असेल ती लोगो ॲड करून इथं पूर्ण व्हिडिओ ती घ्यायचं आहे. मग ट्रान्सफॉर्मर जायचं आहे, थोडासा अशा वेळी लांब करून घ्यायचं आहे आणि जिथं तुम्हाला सेट करायचं आहे तिथं तुम्ही अशा प्रकारे सेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं, थोडंसं बॅक यायचं आहे. परत वरती सेटिंग्स आला शेअरचा आयकॉन दिसत आहे ते तुम्हाला क्लिक करून इथं तुमचा जो काही व्हिडिओ असेल तिथे एक्सपोर्टिंग करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ अजून लाईक केला नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. एकदम खतरनाक पुढचा मी व्हिडिओ जो आहे तो छत्रपती शिवाजी महाराजांच्यावरती येणारच आहे. त्यामुळे चला आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.